नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला बरीचशी वाक्ये करता येत असतील. आता आपण हे वाक्य करून बघू. पहिले मी सगळे वाक्य करून दाखवते, नंतर व्हिडिओचा आवाज बंद करून तुम्ही म्हणून पहा. ते पोहू शकतात का? Can they swim? शेवटी का असेल तर कॅननी वाक्याची सुरुवात होते. ती मोजू शकत नाही. She cannot count. मी काय देऊ शकते? What can I give? तो सांगू शकतो. He can tell. आम्ही वाचू शकतो का? Can we read? आम्ही कापू शकत नाही. We cannot cut. मी काढू शकतो का? Can I draw? तू काय शोधू शकतो? What can you search? तो विसरू शकतो. He can forget. ती मिळवू शकत नाही. She cannot get. ते देऊ शकतात का? Can they give? आम्ही काय ऐकू शकतो? What can we hear? तू शिकार करू शकत नाही. You cannot Hunt. तो हसू शकतो का? Can he laugh? ती काय शिकू शकते? What can she learn? ते सोडून जाऊ शकतात. They can leave. आम्ही राहू शकत नाही. We cannot live. मी ओढू शकतो का? Can I pull? तू काय ढकलू शकतो? What can you push? ती शिजवू शकत नाही. She cannot cook. ते मोजू शकतात का? Can they count? आम्ही रडू शकत नाही. We cannot cry. तो उचलू शकतो. He can lift. मी ठेवू शकते. I can put. तू पोहोचू शकत नाही. You cannot reach. तो वाचू शकतो का? Can he read? तिला काय आठवू शकते? What can she remember? ते काढून टाकू शकतात. They can remove.
आम्ही दुरुस्त करू शकत नाही. We cannot repair. मी वाजवू शकते. I can ring. तू वाचवू शकत नाही. You cannot save. तो म्हणू शकतो का? Can he say? ती काय शोधू शकते? What can she find? ते पोहू शकतात. They can swim. आम्ही पाठवू शकत नाही. We cannot send. मी निवडू शकते का? Can I select? तू काय विकू शकतो? What can you sell? तो बसू शकतो. He can sit. ती झोपू शकत नाही. She cannot sleep. ते घसरू शकतात का? Can they slip? आम्ही कुठे उभे राहू शकतो? Where can we stand? मी अभ्यास करू शकते. I can do study. तू पोहू शकत नाही. You cannot swim. तो घेऊ शकतो का? Can he take? ती काय बोलू शकते? What can she speak? ते शिकवू शकतात. They can teach. आम्ही सांगू शकत नाही. We cannot tell. मी रुमाल धुवू शकतो का? Can I wash handkerchief? तू वाट पाहू शकत नाही. You cannot wait. तो खेळू शकतो का? Can he play? आता ही सगळी वाक्ये व्हिडिओचा आवाज बंद करून तुम्ही म्हणून पहा आणि असं वाटत असेल की चुकते तर पुन्हा ऐका. आणखी एक होमवर्क करा. आजपासून रोज एक मिनिटभर इंग्लिशचे जे काही वाक्य आतापर्यंत शिकले किंवा शब्द, वाक्य जे काही आठवेल ते एक मिनिटभर सलग बोलायचं. वेगवेगळे वाक्य नाही आले तर एकच एक वाक्य डबल डबल बोलायचं. पहिले पहिले वेळ लागेल, पण निदान एक.